पंचवीसव्या वर्षात क्रांती करणं म्हणजे आपण ग्रॅज्युएट असतो, आपण शिक्षण घेत असतो, त्या वयामध्ये इतक्या प्रकारची क्रांती करून जगासमोर एक आदर्श निर्माण करणं, काय युवा युवांनी घेतला पाहिजे एक मेसेज, काय नेमकं शिकलं पाहिजे?
आज तुम्ही बघू शकता, क्रांतीसूर्य बिरसा मुंडाजी यांच्या स्मरणार्थ एवढी भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आमचे कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांच्या माध्यमातून या पुतळ्याचा आम्ही अनावरण करत आहोत. त्यांनी एक स्लोगन दिलेला, अबू राज एका जाना, महाराणी राज टुंडू जाना. म्हणजेच आपल्या भूमीचे आपण हकदार आहोत, परकीय राज्याची भूमी नाही. हा जो स्लोगन त्यांनी त्यावेळेस अठराशे सत्तर मध्ये दिलेला, तो स्लोगन घेऊन त्यांनी ट्रायबल मुवमेंट पूर्ण जगभर उभी केली आणि त्याचाच फायदा संपूर्ण भारतातल्या आदिवासी समाजाला झाला आणि त्यांची कीर्ती एवढी पसरत गेली की त्यांच्यापासून आम्ही आजही प्रेरणा घेतो आणि त्यांची प्रेरणा घेऊन आजच्या शब्दामध्ये पण युवक त्यांची प्रेरणा घेऊन पुढे जाऊ शकतो आणि हीच शक्ती आम्ही ती पुढे अजून शंभर वर्षासाठी घेऊन जायची आम्हाला आणि या पुतळ्याकडे बघून सुद्धा ती प्रेरणा येईल आपल्याला. आणि त्यांनी राष्ट्रसेवेसाठी चार मंत्र दिले, अन्याय विरुद्ध लढा, अन्याय विरुद्ध लढा, कोणी भूमिहीन भूमिहीन होऊ शकत नाही आणि जे वंचित आहेत त्यांच्यासाठी आपण लढलं पाहिजे. बिरसा मुंडांनी जी ज्वलंत ज्वाळा त्या टायमाला करून ठेवलेली अजूनही ज्वलंत आहे आणि त्यापासून आपण एक शिकवण घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आजच्या घडीतला जो मिलेनियल्स आहे प्लस जेनझी, जेनझी हा शब्द नवीन आहे, तुम्ही सगळ्यांनी ऐकला असाल, त्यांनी सुद्धा बिरसा मुंडाजींच्या कडून एक प्रेरणा घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्यांचे खूप नेक विचार आहेत. प्लस अजून एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज छठ पूजेचं पर्व आहे. उगवता सूर्य आणि मावळता सूर्य या दोन्ही सूर्यांना अर्घ हे छठ पूजेच्या दिवशी दिले जाते. छठ पूजेच्या सर्व उत्तर भारतीय वासियांना प्लस बदलापूर वासियांना माझ्यातर्फे आणि समस्त भाजप परिवारातर्फे मी शुभेच्छा देऊ देऊ इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद. दिलेल्या माहितीनुसार एकंदरीतच आपण पाहतोय की ऐतिहासिक असा दिवस जो आहे तो बदलापूर वासियांसाठी असणार आहे, कारण बिरसा मुंडा जे आहेत त्यांच्या पुतळ्याचं जे काही प्रतिष्ठापना जी आहे ती बदलापूर शहरात आपल्याला पाहायला मिळते आणि असंख्य भाजपचे कार्यकर्ते असतील, असंख्य एकंदरीत आपण पाहतोय की आदिवासी बांधव असतील, मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हीच बिरसा मुंडा यांची जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं स्थापना जी आहे ती या ठिकाणी होणार आहे आणि एकंदरीतच आपण पाहू शकतो की आमदारांनी एक शब्द दिला होता की बिरसा मुंडांचा जो काही स्मारक आहे तो बदलापूर शहरात आपण जे आहे ते बसवणार आहोत आणि त्याच अनुषंगाने आपण पाहतोय की आज बिरसा मुंडा यांचा पुतळा जो आहे तो बदलापूर शहरात जो आहे तो बसवला जाणार आहे. खरं तर बिरसा मुंडा यांचं कार्य आपण पाहिलं तर अतिशय महत्वाचं मानलं जातं.